बदलापूरच्या एका नामांकित शाळेतील दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदेचा एन्काऊंटर करण्यात आलाय. हा एन्काऊंटर कसा झाला याची माहिती आता समोर येते. सोमवारी संध्याकाळी 5:30च्या सुमारास पोलीस अक्षय शिंदेला ट्रान्झिट रिमांडसाठी नेत होते. त्याच्या पत्नीनं केलेल्या लैंगिक अत्याचारा प्रकरणात हे रिमांड होतं. या प्रकरणात चौकशीसाठी नेण्यात येत होतं. तळोजा जेलमधून त्याला बदलापूरकडे नेण्यात येत होतं. साधारण 6:30च्या सुमारास पोलिसांची गाडी मुंब्रा बायपास जवळ आली, तेव्हा आरोपीनं एका कॉन्स्टेबलच्या हातातून बंदूक हिसकावून गोळीबार सुरू केला. त्यातील एक गोळी API Nilesh More यांच्या पायाला लागली. त्यानंतर निलेश मोरे यांनी स्वसंरक्षणासाठी 3 गोळ्या झाडल्या. यामध्ये शिंदे हा गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी कळवा रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टरांनी शिंदे याला मृत घोषित केलंय, तर जखमी API Nilesh मोरेंवर सध्या उपचार सुरू आहे. या प्रकरणी गृहमंत्री devendra fadnavis यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत.
असं आहे की त्याच्या पूर्व पत्नीने एक तक्रार केली होती लैंगिक अत्याचाराची. त्या संदर्भात चौकशी करण्याकरता वॉरंट घेऊन चौकशी करता त्याला नेण्यात येत होतं. त्याने पहिल्यांदा पोलिसांची बंदूक हिसकावून फायर करण्याचा प्रयत्न केला, पोलिसावर फायर केलं, हवेत फायर केलं. त्यामुळे संरक्षणार्थ पोलिसांनी त्या ठिकाणी गोळी चालवलेली आहे. या संदर्भात त्याला दवाखान्यात नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी अजून अधिकृत घोषणा करायची आहे, पण जी काही माहिती आहे त्याप्रमाणे बहुधा मृत्यू झालेला असावा. त्यामुळे हे कुठलंही प्रवोक किंवा याच्यामुळे झालेलं नाही, तर एक प्रकारे पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेला हा गोळीबार आहे, ज्याच्यामध्ये या आरोपीचा मृत्यू झालेला.
तर या प्रकरणावरून आता विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर गंभीर आरोप केले आहेत. थेट devendra fadnavis यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली. त्यामुळे आता या प्रकरणावरून राजकारण तापणार हे मात्र नक्की.